तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मी आहे तुमचा मित्र कैवल्य आणि खूप दिवसानंतर all technology for blind या यूट्यूब चॅनलवर आलेलो आहे. आणि आजची ही जी व्हिडिओ आहे ती खूपच जास्त इंटरेस्टिंग कदाचित होऊ शकते, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मी जेव्हा पण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो ती थोडी ना थोडी इंटरेस्टिंग असते. आता बघा, टेक फ्रीडम, गुगल जेमिनायवाला बोला आणि IR ब्लास्टरवाला जे आहे ते आपण प्रॅक्टिकल वेमध्ये सर्व काही करण्याचा प्रयत्न केला होता. तर आता आजची ही व्हिडिओ जी होणार आहे ती एक ॲप्लिकेशन जे आहे ते खूपच जास्त फेमस आहे. तुम्ही ऐकलं असाल नाही ऐकलं असाल I don't know. कोणतीही गोष्ट मागवण्यासाठी ती आता ग्रोसरी सामान असू दे किंवा काही असू द्या, आपल्याला आठवण पडते त्या ॲप्लिकेशनची आणि ते ॲप्लिकेशन आहे झेप्टो. ठीक आहे, आता ब्लिंकिट ॲप्लिकेशन पण आहे, झेप्टो पण आहे, असे खूप सारे मार्केटमध्ये ॲप्लिकेशन्स जे आहे ते आहेत. ब्लिंकिट या ॲप्लिकेशनबद्दल आपण नंतर कधीतरी बघूयाच, व्हिडिओ बनवूया. पण आज आपण जे ॲप्लिकेशन बघणार आहोत त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे झेप्टो. ठीक आहे, आता या झेप्टो ॲप्लिकेशनवर मी दोन भाग बनवणार आहे. पहिली गोष्ट तर ठीक आहे, पहिले या भागमध्ये आपण जाणून घेणार आहोत या ॲप्लिकेशनचं जे इंटरफेस आहे ते पूर्ण आपण समजून घेणार आहोत. कॅटेगरी हे सर्व सर्व काही आहेत ॲप्लिकेशनमध्ये, हे सर्व समजून घेणार आहोत. आणि दुसऱ्या ॲप्लिकेशन काय बोलतो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की आपण या ॲप्लिकेशननी कोणतीही गोष्ट जी आहे ती ऑर्डर कशा प्रकारे करू शकतो. ठीक आहे, आता ऑर्डर करणं तर सोपं जात नाही, काय काय लोकांना कठीण पडतं, तर ते आपण जे आहे ते दुसऱ्या भागात समजून घेणार आहोत. सर्वात पहिले तर आपण बेसिक या ॲप्लिकेशनचं जे वापर कसं आपण करू शकतो, एक्सप्लोर ज्याला म्हणतात, ठीक आहे, गोष्टी कार्डमध्ये कसं ॲड होतात, ठीक आहे, तर हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी व्हिडिओला सुरू करतो. त्याहून पहिले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तर हे जे झेप्टो ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर बघायला मिळणारच आहे ऑफकोर्स. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे हे गुगल प्ले स्टोअरवर तर मी बेसिक म्हणालोच, पण ह्या ॲप्लिकेशनला तुम्हाला ओपन करून इथे तुम्हाला ॲड्रेस वगैरे टाकावा लागतं. सर्वात पहिले तर तुम्हाला तुमचं जे नाव आहे ते टाकावं लागतं, कारण की तुम्ही ऑर्डर प्लेस करता तर तुमचं ते नाव तिथे लागणारच. त्यानंतर तुमचं जे मोबाईल नंबर आहे ते लागतं. त्यानंतर तुम्हाला जे ॲड्रेस वगैरे टाकण्याची जी प्रोसेस आहे ती थोडीशी सोपी आहे. तुम्ही ॲड्रेस जर ॲमेझॉन किंवा मीशोला टाकला असेल तर तुम्हाला माहिती असेलच की ॲड्रेस कसा टाकतात. हे सर्व बेसिक आहे, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहेच, है ना. तर ॲड्रेस तसं पण टाकणं सोपं आहे, मी दाखवेलच तुम्हाला थोडक्यात, पण तरी पण ॲड्रेसमध्ये काय काय गोष्टी येतात ते आपण पुढे जाणूया आजच्याच व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करता करता. तर एक डिस्क्लेमर तुम्हाला देईल की मी तुम्हाला तुमच्याकडे वेळ असेल तरच या व्हिडिओला कंटिन्यू करा, नाहीतर तुम्ही नंतरही बघू शकता, कारण की अर्धी जी इन्फॉर्मेशन असते ती घातक असते हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आणि मग तुम्हाला काही गोष्ट समजल्या नाहीत तर मग ते तुमच्यासाठी चांगलं नसेल. ठीक आहे, तर मी मोबाईल स्क्रीनवर चलतो आणि मग बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या मोबाईल स्क्रीनवरच समजवतो.
System launcher.
तर मित्रांनो, मी मोबाईलच्या स्क्रीनवर आहे आणि जे झेप्टो ॲप्लिकेशन आहे ते माझ्यासमोरच आहे.
Search. YouTube. Zepto.
हे बघा, हे जे ॲप्लिकेशन आहे हे झेप्टो नावाचं हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तर मी बोललोच आहे की स्टार्टिंगमध्ये तुम्हाला नाव, मोबाईल नंबर वगैरे टाकून
Zepto. This is a banner. Double tap to activate.
टाकावंच लागतं तुम्हाला. ठीक आहे, तुमचं जे काही नाव, तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला इथे प्रोफाईल बनवावं लागते, ते सोपं आहे. आता सर्वात पहिले तर आपण याचे जे हे आहे इंटरफेस हे बघून घेऊया. सर्वात पहिले एकदा बॅक करूया आपण.
Overview. Window. Back.
ठीक आहे, बॅक केल्यावर आपण इथे बघा,
System launcher. Zepto.
परत ओपन करूया.
Zepto.
झेप्टोला ओपन केल्यानंतर आपल्याला इथे बघा
Offers.
Offers,
Unlock extra 50 rupees off. Selected. Home tab.
हां, overview, Home आणि बॅक याच्यावरती जे आपल्याला आहे टॅब्स बघायला मिळतात.
Double tap to select this tab.
बघा, सर्वात पहिले तर ओव्हरव्ह्यूच्या वरती आपल्याला होम टॅब बघायला मिळतो.
Categories tab. Double tap to select this tab.
यानंतर आपल्याला Category tab मिळतो बघायला,
Trending tab. Double tap to select this tab.
Trending tab, ठीक आहे, Cafe tab, Zepto tab.
Cafe tab. Zepto tab. Double tap to select this tab.
तर आता आपण एक एक कॅटेगरी बघूया. ठीक आहे, होम कॅटेगरीमध्ये जे आहे ते आपल्याला
Trending tab. Double tap to select this tab.
Product जे आहेत ते बघायला मिळतात. आता बघूया.
Shop for 9. See more products. Potato 450 to 500. Tomato. Fruits tab. Double tap to select this tab.
ठीक आहे, आता इथे हे फ्रूट्सचं टॅब वगैरे जे आहे ते होम टॅबमध्ये पण आपल्याला बघायला मिळतं.
New launchers tab. Double tap to select this.
New launch tab, gift tab, हे सगळं आपल्याला जे आहे ह्याच्यामध्ये बघायला मिळतं, होम टॅबमध्ये पण मिळतं.
Gifting tab. Double tap to select this tab. Trending tab.
आता कॅटेगरीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या कॅटेगरीज ज्या आहेत ते बघायला मिळतात.
Categories tab. Double tap to select Categories tab. All fruits and vegetables, dairy, bread, atta, rice, oil, meats, fish and eggs, masala, dry fruits and more.
हे सगळ्या categories जे आहेत आपल्याला कॅटेगरीमध्ये बघायला मिळतं, ग्रोसरीच्या कॅटेगरीमध्ये.
Double tap to select this category. Breakfast and packaged food, snacks and Zepto Cafe, tea, coffee, ice creams, frozen food, sweet cravings, cold drinks and juices, munchies, biscuits, fashion and lifestyle.
ठीक आहे, हे सर्व आहे. तर हे कॅटेगरीवाला तुम्हाला मी दाखवलं.
Unlock extra, kitchen and shop for 9. Unlock extra.
हे बॅक करतो मी.
Home tab.
आपण category बघितलं तर Trending tab बघूया.
Trending tab. Double tap to select. Loading.
आता ट्रेंडिंग टॅबमध्ये जे ट्रेंडिंग गोष्टी असतील त्यात जे आहे ते आपल्याला बघायला मिळणार. ठीक आहे, आता हे मी फटाफट यामुळे दाखवतो आहे कारण की हे सर्व तुम्ही एक्सप्लोअर कराल तर तुम्हाला जे आहे ते सोपं पडणार आहे. ठीक आहे,
Zepto Cafe. Dairy. Snacks and drinks tab. Amul Taza toned fresh milk pouch, 1 pack, 500 milliliters, MRP is 29 rupees, price with Super Saver is 29 rupees. Add. Unlabeled. Society Leaf Tea Pouch, 1 pack 250 grams, add, unlabeled. Ash, snacks and drinks tab. Dairy product, fruits and vegetables tab. Zepto Cafe tab. Double tap to select this tab.
आता हे ट्रेंडिंगमध्ये आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे की ट्रेंडिंगमध्ये आता काय चाललं आहे, तर तुम्ही कॅटेगरीनुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता.
Fruits and vegetables tab. Double tap to select dairy products tab.
Fruits and व्हेजिटेबलमध्ये काय ट्रेंडिंग आहे, हे सर्व जे आहे ते आपल्याला
Double tap to select this. Home, window, onion, home, win.
याच्यामध्ये मिळतं. ठीक आहे,
Trending tab. Double tap to select this.
trending टॅबमध्ये. आता Cafe टॅबमध्ये जाऊया.
Cafe tab. Double tap.
आता कॅफेमध्ये बघूया काय मिळतं.
Loading.
आता बघा इथे पूर्ण इंटरफेसच कदाचित बदलून जातो. आता आपल्याला जे दूध वगैरे मिळत होतं आता इथे बघा
Chili cheese toast, 135 grams, MR, coffee fix tab. Double tap to select this.
Coffee Under 99,
Under 99 tab. Double. Protein packed tab. Smoothies and juices tab. Bakery tab. Desserts tab. Mini butter croissants, 60 grams, MRP is 129 rupees, price with Super Saver is 65 rupees, rating is 4.5. Double tap to open product page.
हे जे आहे ते सगळं कॅफेमध्ये जे सर्व मिळतं ते सर्वच आपल्याला इथे जे आहे ते बघायला मिळतं.
Poha, 150, back, window. Poha, 150 grams, MRP is 139. Onion, 4, Cafe tab, Zepto tab,
आता झेप्टो टॅबमध्ये जाऊया. ठीक आहे, आता हे कॅटेगरीज मी तुम्हाला यामुळे पटापट दाखवतो आहे कारण की आपल्याला ॲड्रेसवालं जे आहे ते पण इंटरफेस बघायचं आहे की आपण ॲड्रेस कसं टाकू शकतो.
loading.
ठीक आहे,
Hair color, double, conditioner and masks, hair oils, hair serums, hair styling. Parachute Advanced Men Hair Cream, Anti-Dandruff, 1, Hair Serum. L'Oreal Paris Hyaluron Moisture, Hair Color, double tap to select this category.
हे मला कॅटेगरी प्रॉपर जे आहे ती कळालेली नाही. ठीक आहे, हे थोडंसं काय यांचं स्पॉन्सर वगैरे असू शकतं कदाचित, हे सर्व आहे. ठीक आहे, तर आता आपण कसं ॲड्रेस टाकू शकतो ते बघूया. आता इथे टॉपवर बघा.
This is a banner. Current address name is estimated delivery. Current address name is home.
ठीक आहे, याला मी यामुळे स्टॉप केलं कारण की हे पुन्हा ॲड्रेस जे अनाऊन्स केलं असतं, मी ह्याच्यावर दाबणार.
Back, double tap to go back.
आता हे आपल्याला कुठे कुठे मिळणार बघायला करंट ॲड्रेसेस, ते आपल्याला टॉपला वरती लेफ्ट साईडला जे आहे तुम्ही लावाल बोट तर तुम्हाला दिसेल.
Select location.
Select location, search address edit box, इथे तुम्हाला इथे सर्च करू शकता तुम्ही.
Search address, edit box, double tap to select and enter keywords to search for an address. Use my current location.
आणि नंतरला तुम्हाला एक ऑप्शन मिळतो इथे यूज माय करंट लोकेशन, याच्यावर क्लिक करून तुमचं जे GPS आहे ते मोबाईलचं लोकेशन रिपोर्टिंग ऑन असतं, ते तुम्ही जर ऑन केलात तर तुमचं जे लोकेशन आहे ते फेच करेल.
Add new address. Request address from friend.
नाहीतर आपण एक काम करू शकता की रिक्वेस्ट ॲड्रेस फ्रॉम फ्रेंड असं करून याच्यावर तुम्ही क्लिक कराल तर तुम्ही करू शकता ते ॲड्रेस रिक्वेस्ट.
Save addresses.
आणि मग यानंतर तुम्ही जेवढे पण ॲड्रेस सेव्ह केले आहेत ते जे आहेत तुम्हाला बघायला मिळतात. ठीक आहे, तर हे सर्व आहे आणि बाकी ही तुमच्यासाठी बेसिक व्हिडिओ होती. आता आपण सर्च कसं करू शकतो हे जाणूया. ठीक आहे,
Atta and Mo. Double tap to search.
आता जसं मी तुम्हाला बोललो की लेफ्ट साईडला खाली पण काही ऑप्शन्स आहेत, ठीक आहे, तसेच काही ऑप्शन वरती पण आहेत.
Notification shade.
हे बघा,
Collapsed. What? Call. Atta. Current address. Account settings. Double tap to open account settings.
account setting. ठीक आहे, अकाउंट सेटिंगमध्ये जाऊन बघूया काय काय आहे पटापट.
Unlabeled. Settings. Disabled. Kaivalya Patil.
ठीक आहे, हे माझं नाव दाखवतो आहे.
93. Your orders.
Your orders, आता मी काय काय ऑर्डर केली ते तुम्हाला बघायला मिळणार आहे इथे.
Help and support.
Help and support, तुमच्या ऑर्डरमध्ये काय थोडंसं मिस झालेलं आहे, तुम्ही इथून हेल्प अँड सपोर्ट घेऊ शकता.
Your wish list.
Your wish list, आपण विश लिस्टमध्ये काय काय ॲड केले, म्हणजे तुम्हाला नंतर काय आता तुम्हाला वाटतं की हां ही गोष्ट मला आता सापडली आहे पण कदाचित नंतर नाही सापडणार, तर तुम्ही ही विश लिस्टमध्ये ॲड करू शकता, विश लिस्ट है ना.
Zepto cash and gift card. Available balance 0 rupees.
ठीक आहे, हे काय असतं ते झेप्टो कॅश जे असते ते एक वॉलेट आहे एक प्रकारचं, जसं आपलं गुगल पे फोनपे कसं एक वॉलेट आहे, ठीक आहे, असं समजा आपण, तसं यांचं एक वॉलेट आहे. गुगल प्ले स्टोअरला अकाउंट आपलं असतं तसं तिथे कसं एक वॉलेट असतं, ते सेम टू सेम तसंच टाईपचं समजा.
Add balance.
Add balance, आपण आपल्या बँक अकाउंटमधून बॅलन्स इथे ॲड करून ठेवू शकता.
Your information. Your refunds.
Your refunds, your information, your wish list,
Your wish list. E-gift cards. Help and support.
help and support,
Save addresses to profile. Save addresses to addresses. Profile.
profile, rewards, payment management,
Rewards. Payment management. Secret Santa. Other information. Suggest products. Notifications. General info. Log out.
log out.
App version 25.12.5. 7 minutes 39 s. Windows. App version 25.12.5. V114.12. Disabled. Windows Zepto.
Okay, तर असं सर्व आहे. आणि याच्यानंतर मी बॅक जाणार आता इथून. हे आपण Account setting बघितली.
This is a banner. Double tap.
आता Search कसं करणार ते बघूया.
Windows. Atta and this is a banner.
हे बघा, इथे आपण सर्च करू शकतो.
Atta and Mo.
आता मी उदाहरण search करतो.
Editing. Search. Edit box. Double tap to select and
आता मी इथे सर्च करतो,
Search.
काय सर्च करू शकतो मी इथे. चला एक उदाहरण घेतो आणि मी इथे उदाहरण म्हणून सर्च करतो डेअरी मिल्क. ठीक आहे, बॅकग्राऊंडमधून नॉईस येत असेल तर माफी. इथे मी सर्च करतो डेअरी मिल्क.
Space. Voice input stop.
आता डेअरी मिल्क मी सर्च केला तर इथे खूप सारे कीवर्ड्स जे आहेत ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
Replaced dairy milk. Dairy milk box. With dairy milk.
Dairy Milk box, Dairy Milk, Dairy Milk Oreo, Dairy Milk Silk.
Dairy milk Oreo. Dairy milk silk. Sexual wellness store from man. Dairy milk silk. Dairy milk.
हे आता याच्यानंतर जे आहे ते असे खूप सारे असे गोष्टी आहेत ते आपल्याला बघायला मिळणार.
Clear. Double tap. Dairy milk.
ठीक आहे, डेअरी मिल्क. आता मी इथे dairy milk,
Dairy milk box. Dairy milk Oreo.
आता मी काय करू, search Dairy Milk Silk करू का, बघूया एक ऑप्शन.
Dairy milk silk.
समजा आम्ही एक डेअरी मिल्क सिल्क बघूया आपण एक. चला ऑर्डर तर नाही करणार आहोत, ते तर पुढच्या याच्यामध्ये आपण शिकणार आहोत ऑर्डर करायचं प्रॉपर व्हिडिओ. ठीक आहे, तर आपण हे याच्यावर क्लिक करूया.
Keyboard hidden.
आता इथे बघा,
Flavor.
Flavour,
Pack weight. Chocolate.
Chocolate, Brownie.
Brownie.
आता इथे पण कॅटेगरीज आहे.
Oreo.
ठीक आहे, आता बघा इथे कॅटेगरी खूप साऱ्या आहेत, याच्या आतमध्ये पण कॅटेगरी आहेत.
Notification shade. Milk mousse.
ठीक आहे, आता मी मधोमध बोट ठेवतो, मला समजा एक प्रोडक्ट असं सिलेक्ट करायचं आहे रँडमली. ठीक आहे,
Cadbury Dairy Milk Silk Chocolate Bar, smooth and indulgent, 1%, 55 grams or 60 grams, MRP is 102 rupees, price with Super Saver is 83 rupees, rating is 4.7. Double tap to open product page.
Rating is 4.7. हे बघा, या प्रोडक्टची इन्फॉर्मेशन जी आहे ते आपल्याला पूर्णपणे मिळालेली आहे, जी बेसिक आपल्याला लागणार ती. ठीक आहे, price, rating, save, current price आणि सुपर सेविंग प्राईज. ठीक आहे, आणि नंतरला एक अनलेबल बटन आहे आणि एक ॲडचे जे बटन असते त्याच्याने तुम्ही ॲड करू शकता प्रोडक्ट जे आहे ते कार्डमध्ये.
Unlabeled. Add.
ठीक आहे, अशा प्रकारे जे आहे तुम्ही ऑर्डर जी आहे ती ब्लिंकिटमध्ये सर्च करून तरी करू शकता. बाकी ऑर्डर प्लेस करून आपल्याला जे प्रोडक्ट आहे ते कसं मिळतं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बाकी पेमेंट वगैरेचं सेक्शन पण त्यामध्येच आपल्याला कळणार आहे की आपण कसं पेमेंट करू शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मी मिळतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत झेप्टोचा पार्ट 2.
Device locked.